सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसापासून मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उलथापालथ सुरू आहे. मार्केटचा जर विचार केला तर पूर्ण ग्लोबल मार्केटशी कंपॅरिझन करता इंडियन इक्विटी मार्केट थोडं अंडर परफॉर्मन्स करताना दिसून येत आहे. एका बाजूला सरकार खूप मोठ्या इनिशिएटिव्ह घेत आहे, जसं की जीएसटी मध्ये सरकारनं रिफॉर्म्स केले आणि हे जीएसटी मध्ये रिफॉर्म्स आल्यामुळं खूप साऱ्या वस्तू आणि सेवा आता स्वस्त होणं अपेक्षित आहे आणि यामुळं साहजिकच मार्केटमध्ये खूप मोठी रॅली येईल अशी आपल्याला अपेक्षा होती. पण मित्रांनो, ऍक्च्युली ज्या दिवशी हे अनाउन्समेंट झाली त्या दिवशी पण मार्केट गॅप अप ओपन झालं, पण मार्केट हायर साईडला सस्टेन झालं नाही. ज्या नंतर सरकारनं दोनच दिवसापूर्वी डायरेक्ट कोणत्या कोणत्या वस्तूवरती किती प्रमाणात जीएसटी कमी केला आहे त्याचे पूर्ण नवीन स्लॅब डिक्लेअर केले, नवीन जीएसटीचे रेट डिक्लेअर केले, पण तरी देखील मार्केटमध्ये काही तेजी येण्याचं नाव घेत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मार्केटमध्ये मॉर्निंगच्या ट्रेडिंग सेशनला गॅप अप ओपनिंग होते, मार्केट हायर साईडला थोडंफार सस्टेन होते, पण सेकंड हाफमध्ये मार्केटमध्ये जे आहे ते सेलिंग येताना दिसून येते. इव्हन मार्केटमध्ये एक वेळ अशी असते की मार्केट अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे पॉईंट पर्यंत गॅप अप ओपन झालेला असतं, तिथं सस्टेन देखील होण्याचा प्रयत्न करतं, पण end of the day market continue बेसिसवर रेडमध्ये क्लोजिंग करताना तुम्हाला दिसून येते. मित्रांनो, मग जीएसटी मध्ये इतके मोठे रिफॉर्म सरकारने केलं तरी देखील फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सचं सेलिंग मार्केटमध्ये का थांबत नाही? जसं की लास्ट ट्रेडिंग सेशनला फ्रायडेला जर बघितलं, जवळपास तेराशे पाच कोटी रुपयांचं त्यांनी सेलिंग केलं. डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर सातत्यानं मार्केटमध्ये बाईंग करत आहेत, नाही असं नाही. त्याचबरोबर मार्केटचा अजून एक महत्वाचा जर डेटा बघितला विशेषतः तर मित्रांनो, वीकली एक्सपायरी जे आहेत ते आता चेंज झालेत, पण वीकली एक्सपायरी चेंज होऊन देखील मार्केटवर खूप मोठा परिणाम होईल असं मला तरी सध्या वाटत नाही. त्याचबरोबर मार्केटच्या दृष्टीने अजून एक खूप मोठी इनसाइड न्यूज अशी आहे मित्रांनो, सरकारनं जीएसटी मध्ये रिफॉर्म्स केलं. जीएसटी मध्ये ह्या टायमाला रिफॉर्म्स करण्यापाठीमागचं कारण हेच होतं की फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर भारतामध्ये थांबावेत, त्यांचं सेलिंग कमी व्हावं. पण मित्रांनो, मार्केटमध्ये इतकी मोठी रिलीफ न्यूज येऊन देखील मार्केट हायर साईडला सस्टेन होत नाही. दुसरं तुम्हाला माहितच आहे, पाठीमागच्या काही दिवसापासून सेबी वेगवेगळ्या न्यूज येत आहेत सेबीच्या मार्फत, जसं की जेन स्ट्रीटवरती त्यांनी ऍक्शन घेतली आणि जवळपास साडेचार हजार कोटी रुपये त्या ठिकाणी जमा करायला लावले. मित्रांनो, इनसाइड न्यूज सध्या मार्केटमध्ये असे आहे, मार्केटमधले जे स्मार्ट प्लेअर आहेत, इन्स्टिट्यूशन जे आहेत बाहेरच्या देशातले, जे इंडियन इक्विटी मार्केटला सातत्यानं ऑपरेट करत होते, मार्केटमध्ये मोठमोठ्या स्पाईक आणत होते, मार्केटमध्ये इझिली अडीचशे, तीनशे, चारशे पॉईंटची रॅली हायर साईडला किंवा लोअर साईडला एका दिवसात दोन्ही साईडला यायची. पण ह्या सर्व गोष्टी आता सध्या बंद होताना दिसून येतील. ह्याच्या पाठीमागे सर्वात महत्वाचं रिझन काय माहिती आहे का, तर बाहेरचे जे स्मार्ट प्लेअर आहेत ना ते इंडियन इक्विटी मार्केटमध्ये सध्या ऍक्टिव्ह नाहीत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. दुसऱ्या बाजूला सरकार असेल, सरकार म्हणजे सेबी जे आहे कन्सिस्टन्सी बेसिसवर प्रत्येक चार महिन्याला सहा महिन्याला मार्केटमध्ये नवीन रूल्स आणि रेग्युलेशन घेऊन येत आहे.
त्यामुळं जे स्मार्ट प्लेअर आहेत त्यांचे जे अल्गो आहेत हे प्रॉपर सध्या काम करत नाहीत, अल्गोमध्ये प्रॉब्लेम येत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला जेन स्ट्रीटवर ज्या पद्धतीनं कारवाई केली, त्यांचा प्रॉफिट सरकारनं मागून घेतला, सेम याच पद्धतीनं बाकीच्या ज्या फर्म आहेत ज्या ट्रेडिंग ऍक्टिव्हिटीमध्ये इंडियामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावरती देखील सरकारच्या मार्फत आणि सेबीच्या मार्फत मार्फत एक इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे असं म्हटलं जाते. आणि हेच यांच्यासाठी सर्वात मोठी रिस्क आहे. त्यामुळे ते अगोदरच काय झाले, सावध झाले सरकारवरती आणि सेबीवरती दबाव टाकण्यासाठी, एक्सचेंजवरती प्रेशर क्रिएट करण्यासाठी त्यांनी व्हॉल्यूम ऍक्टिव्हिटी डाऊन केलेलं दिसून येतील. जवळपास इंडियातला ऑप्शन ट्रेडिंग मधला जर व्हॉल्यूम बघितला तर तो जवळपास तीस ते पस्तीस टक्क्याने डाऊन होताना तुम्हाला दिसून आलाय. मित्रांनो हो का, वीकली एक्सपायरी पण आता बंद करायचा सरकारचा प्लॅन आहे. म्हणजे ह्या वीकली एक्सपायरी मे बी दोन आठवड्यावरती पुढे ढकलल्या जाऊ शकतात किंवा सगळ्या वीकली एक्सपायरी बंद करून त्याला मंथलीमध्ये कन्व्हर्ट केलं जाऊ शकतं. सध्या निफ्टीची मंगळवारी एक्सपायरी आहे, सेन्सेक्सची गुरुवारी एक्सपायरी होते. ह्या एक्सपायरी काय केल्या जातील हो मित्रांनो, मंथलीमध्ये कन्व्हर्ट केलं आणि मंथलीमध्ये कन्व्हर्ट झाल्यामुळं सगळ्यात मोठा जो फायदा ऑप्शन रायटरला होत होता आता तो कमी होणार आहे. त्यामुळं ऑप्शन रायटरचा मोठी अमाऊंट मार्केटमधून बाहेर पडणार आहे. आणि मार्केट ऑप्शन रायटर काय करत होता, ऑप्शन रायटरला प्रीमियम खायचा आहे, मग प्रीमियम खाण्यासाठी मार्केट एका रेंजमध्ये थांबलं पाहिजे. मग मार्केट एका रेंजमध्ये थांबण्यासाठी हे ऑप्शन रायटर वीकली चार्टवरती खूप मोठ्या प्रमाणात ऑप्शन सेलिंग करायचे, एक रेंज क्रिएट करायचे आणि याच रेंजमध्ये मार्केटला ओलॅटाईल केलं जायचं, रिटेलरला इन्व्हॉल्व केलं जायचं, ट्रॅप केलं जायचं आणि त्यांना काय केलं जात होतं, मार्केटमध्ये फसवलं जात होतं. पण आता हे प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं खूप अशा इनसाइड न्यूज सध्या सुरू आहेत. असं म्हटलं जातं की बाबा हे स्मार्ट प्लेअर जे आहेत ना ते सरकारवरती आणि सेबीवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. तर त्याचमुळं सरकारनं इतक्या पॉझिटिव्ह इनिशिएटिव्ह घेऊन देखील मार्केट हायर साईडला जायला तयार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. दुसऱ्या बाजूला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत ते सातत्यानं भारतावरती टीका करत आहेत. दोन दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की चायनामुळं अमेरिकेचा सर्वात चांगला मित्र भारत जो आहे तो आपण आपण या ठिकाणी काय केलं आता गमावलेला आहे असं त्यांनी स्टेटमेंट दिलंय. त्याचबरोबर अमेरिकेला रशियाकडून आपण जे स्वस्त तेल घेतोय ते मान्य नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. अशा बऱ्याच गोष्टी जिओपॉलिटिकल फ्रंटवरती सुरू आहेत आणि ह्या सर्व गोष्टींना मार्केट जे आहे ते इनसाइड लेवलला ट्रेस करताना तुम्हाला दिसून येते. त्याचबरोबर सध्या जर ऑप्शन रायटरचा जर झोन बघितला मार्केटमध्ये तर विशेषतः nifty इंडेक्समध्ये पंचवीस हजार ही जी लेवल आहे ना ती खूप इम्पॉर्टंट आहे. या लेवलवरती खूप मोठ्या प्रमाणात ऑप्शन रायटरनं मार्केटवरती पकड मजबूत केलेली आहे. लोअर साईडला जर बघायचं झालं तर मार्केटमध्ये साधारणतः चोवीस हजार पाचशे ही लेवल इम्पॉर्टंट असलेली तुम्हाला दिसून येते. आता मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी समजून घेणं खूप गरजेचं आहे. मी चार्टवरती जाऊन काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल इंडियाचं मार्केट आणि ग्लोबल मार्केटमध्ये सध्या कशा पद्धतीच्या गोष्टी सुरू आहेत आणि कशा पद्धतीच्या हालचाली सुरू आहेत. कारण का मित्रांनो माहिती आहे का, आपण फ्युचर पासून जर सुरुवात केली तर पाठीमागच्या एक वर्षामध्ये क्रूड ऑइलमध्ये काय झालंय बघा. क्रूड ऑइल जवळपास दहा टक्के पाठीमागच्या एक वर्षामध्ये डाऊन आहे, एकसष्ट पॉईंट सत्त्याण्णव डॉलरला क्रूड ऑइल ट्रेड करते. आता मित्रांनो क्रूड ऑइल आणि इकॉनॉमी आणि मार्केटचा खूप डायरेक्ट संबंध असल्याचं दिसून येतोय. विशेषतः इंडियाचा जर विचार केला तर क्रूड ऑइल ज्या ज्या वेळेला डाऊन येतं ना त्या त्यावेळेला ते भारतासाठी खूप पॉझिटिव्ह मानलं जातं. पण मित्रांनो या ठिकाणी क्रूड ऑइलमध्ये दहा दहा टक्क्याची घसरण झाली, मग त्याच प्रमाणामध्ये मार्केटमध्ये पाठीमागच्या एक वर्षामध्ये पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये दहा टक्क्याची घट झाली का, तर झालेलं नाही. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. अमेरिकेचं हेच म्हणणं आहे की भारत काय करतोय, रशियाकडून स्वस्तामध्ये तेल खरेदी करतोय, पण त्याचा बेनिफिट जो आहे ना तो ग्राहकापर्यंत पास ऑन होत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे जर पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये जर दहा टक्क्याची घट झाली तर लाखो लोक घरातून बाहेर पडतील फिरण्यासाठी. लोकांचा एक मेन कन्झम्पशन एक्सपेंडिचर जो आहे तो पेट्रोल डिझेलवरती होतोय, तो वाचेल आणि तो वाचला तर अर्थव्यवस्थेमध्ये मार्केटमध्ये तो पैसा काय होईल, दुसऱ्या सेक्टरमध्ये दुसऱ्या वस्तू आणि सेवांमध्ये डायव्हर्ट होईल असं म्हटलं जातंय. पण असं होताना तुम्हाला दिसून येत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या मित्रांनो. का क्रूड ऑइल डाऊन येते ह्याचा अर्थ अप्रत्यक्षपणे असा देखील होतोय की अर्थव्यवस्थेमधल्या ऍक्टिव्हिटी ज्या आहेत ना सध्या डाऊन आहेत. पूर्ण जगभरामध्ये व्याजाचे दर कमी व्हायला लागले, तस तसं यील्डवरती त्याचा इम्पॅक्ट होतो आणि फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर जे इंडियामध्ये मोठ्या प्रमाणात सेलिंग करत आहेत त्यांना भारतापेक्षा चांगली अपॉर्च्युनिटी सध्या इंटरेस्ट रेट डाऊन झाल्यामुळे त्यांच्या स्वदेशामध्ये आढळते. जसं की अमेरिकेचा जर मार्केट बघितलं तुम्ही तर त्या ठिकाणी खूप मोठी तेजी येताना दिसून येते. हा क्रूडचा खूप इनसाइड मुद्दा आहे, तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला मित्रांनो ज्या ज्या वेळेला ग्लोबल मार्केटमध्ये अनसर्टनिटी असते त्या त्यावेळेला गोल्डमध्ये खूप मोठी रॅली येते. तीन हजार सहाशे एकोणचाळीस डॉलरवरती आज गोल्ड ट्रेड करते आणि पाठीमागच्या एक वर्षामध्ये गोल्डमध्ये जवळपास त्रेचाळीस टक्क्याची जोरदार रॅली आली आहे, जवळपास एक हजार डॉलरनं गोल्डमध्ये वाढ झाली. मित्रांनो ही गोल्डमध्ये जी भयंकर अशी रॅली सुरू आहे हे कशाचं इंडिकेशन आहे? ज्या पद्धतीनं पूर्ण ग्लोबलमध्ये अनसर्टनिटी आहे, भारत पाकिस्तानचं युद्ध झालं, इस्रायल पॅलेस्टाईनचं युद्ध झालं, त्याचबरोबर इस्रायलनं बाकीच्या कडेच्या मुस्लिम राष्ट्रांवरती हल्ला केला, रशिया युक्रेनचं युद्ध झालं, म्हणजे पूर्ण जगभरामध्ये जिओपॉलिटिकली स्टेबिलिटी नाहीये. आणि दुसऱ्या बाजूला जगभरातील सेंट्रल बँक जे आहेत ना खूप मोठ्या प्रमाणात गोल्डची मार्केटमधून खरेदी करत आहेत आणि याचमुळं गोल्डमध्ये खूप मोठी रॅली जी आहे ती पाठीमागच्या एक वर्षामध्ये तुम्हाला येताना दिसून आले. एका वर्षामध्ये त्रेचाळीस टक्के रिटर्न. ज्या ज्या वेळेला अनिश्चितता तयार असते त्यावेळेला त्या त्यावेळेला कॅपिटल जे आहे ना सेफ हेवनमध्ये डायव्हर्ट होतं. आणि मला वाटतं की मार्केटमधली ही अनिश्चितता जोपर्यंत कमी होत नाहीये, जोपर्यंत गोल्डमध्ये तुम्हाला चार्टवरती रिव्हर्सल दिसत नाहीये, तोपर्यंत मे बी इक्विटी मार्केटमध्ये तुम्हाला रॅली येताना दिसून येणार नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे ही जी मार्केटची इनसाइट आहे ना हे समजून घेणं गरजेचं आहे. मग मित्रांनो एका बाजूला आपण इक्विटीमध्ये तर खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करतच आहे, एस आय पीच्या माध्यमातून, म्युच्युअल फंडच्या माध्यमातून, डायरेक्ट स्टॉकच्या माध्यमातून. पण मित्रांनो तुम्ही गोल्डमध्ये देखील इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे.
सिल्वरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, कारण आता ज्या पद्धतीनं सोलार एनर्जीचं प्लांट एक्सपांड होत आहेत, ज्या पद्धतीनं क्लायमेट चेंजमुळे आज पंजाब सारख्या राज्याची जर परिस्थिती बघितली, पाकिस्तानची जर परिस्थिती बघितली तर पंजाब, हरियाणा असेल आणि पाकिस्तान असेल, खूप मोठा भाग आता पाण्याखाली गेलेला आहे. कुठलाही प्रदेश पाण्याखाली जाऊ द्या. आणि महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी तुम्ही यावर्षी पावसाळ्यामध्ये बघितलं, प्रचंड मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी पाऊस झाला. यावर्षी उन्हाळ्यामध्ये अक्षरशः पुराची परिस्थिती निर्माण झाली. अशी परिस्थिती पहिल्यांदा होताना तुम्हाला दिसून आली. म्हणजे क्लायमेट चेंज होते आणि ह्या क्लायमेट चेंजला जर कंट्रोल करायचं असेल तर क्रूड ऑइल जे आहे किंवा फॉझल फ्युलचं कन्झम्पशन कमी करणं गरजेचं आहे आणि ते कमी करायचं असेल तर सोलार एनर्जीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर एक्सपान्शन होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आज गोल्ड आणि सिल्वरची खूप मोठी डिमांड आहे. त्याचमुळे मित्रांनो पाठीमागच्या एक वर्षापासून गोल्ड आणि सिल्वरमध्ये तुम्हाला एक मोठी रॅली येताना दिसून येते. हे मार्केटचं इन्साइट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे आणि यानुसार तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंटची स्ट्रॅटर्जी जी आहे ती या ठिकाणी चेंज करणं गरजेचं आहे. आता दुसऱ्या बाजूला मित्रांनो अमेरिकेचा नॅसडॅक इंडेक्स जर बघितला तर तो देखील पाठीमागच्या एक वर्षामध्ये जवळपास चोवीस टक्के वाढलाय. आता मित्रांनो हा इंडेक्स इतक्या मोठ्या प्रमाणात का वाढला? दुसऱ्या बाजूला तुम्ही भारताच्या I T सेक्टरचा जर स्टडी केला तर I T इंडेक्समध्ये इतकी मोठी रॅली आलेली नाही, पण अमेरिकेच्या I T इंडेक्समध्ये खूप मोठी रॅली येताना दिसून आली. आता ह्याच्या पाठीमागे मित्रांनो सर्वात महत्वाचं इन्साइट जे आहे ना ते काय आहे माहित आहे का? आर्टिफिशियल इंटेलिजन्सी ए I आहे. कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्सीमुळे कंपन्यांच्या मार्जिनवर खूप मोठ्या प्रमाणावर इम्पॅक्ट होणार आहे. वन टाइम इन्व्हेस्टमेंट असणार आहे, पण लेबरवरती जो होणारा प्रचंड मोठा खर्च आहे ना तो येणाऱ्या दिवसात कपात होणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि जे प्रोजेक्ट तयार करण्यासाठी टाइम लागत होता तो टाइम जवळपास साठ ते सत्तर टक्क्यानं कमी होणार आहे. त्यामुळं या ठिकाणी ही ए I based rally जी आहे ते नॅसडॅक इंडेक्समध्ये सध्या तुम्हाला सुरू असलेली दिसून येते. त्याचबरोबर इंडियाचा जर विचार केला किंवा अमेरिकेचं जर तुम्ही ब्रॉडर मार्केट जर विचारात घेतलं, त्यामध्ये डाव जोन्स हा ओल्ड इकॉनॉमी मानला जातो. ह्या ओल्ड इकॉनॉमीमध्ये देखील मित्रांनो पाठीमागच्या एक वर्षामध्ये जवळपास अकरा टक्क्याची रॅली, हा इंडेक्स देखील त्याच्या ऑल टाइम हायला ट्रेड करतोय. पण इंडियाचा जर विचार केला मित्रांनो तर इंडियाची परिस्थिती खूप वेगळी असलेली तुम्हाला या ठिकाणी दिसून येते. भारताचा जो मेन इंडेक्स आहे या इंडेक्सनं पाठीमागच्या एक वर्षात कोणतंही रिटर्न दिलेलं नाहीयेत. म्हणजे थोडक्यात एक वर्ष टाइम टू टाइम चार्टवर जर बघितलं तर तुम्हाला झिरो पर्सेंटेज रिटर्न दिसतील. पण त्याच वेळेला ज्या ज्या लोकांनी या एरियामध्ये ॲव्हरेज आउट केलं, ज्या ज्या लोकांनी एस I पीची अमाऊंट वाढवली आणि मार्केटमध्ये ग्रोथ नसल्यामुळे काय झालं, पाठीमागच्या एक ते दीड वर्षामधले जे रिटर्न आहेत हे सगळेच्या सगळे रिटर्न या ठिकाणी स्टेबल असलेले दिसून येतील. मार्केटमध्ये कुठेही मोठी तेजी तुम्हाला येताना दिसून येत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मार्केटला जर ह्यातून बाहेर पडायचं असेल आणि मार्केटनं यातून बाहेर पडलं पाहिजे यासाठी सरकारचे खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत. सरकार वेगवेगळ्या पद्धतीचं रिफॉर्म्स घेऊन येत आहे.
पण ह्या रिफॉर्म्सला अजून देखील मार्केट रिस्पॉन्ड करत नाही हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण मार्केटच्या मनामध्ये ज्या गोष्टी सुरू आहेत ना ते अजूनपर्यंत बाहेर आलेल्या नाहीत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मार्केट बघा, चांगल्या न्यूज येऊन देखील मार्केट चालत नाही, मग मार्केट चालणार कधी? मार्केटनं भारत पाकिस्तान सारखं युद्ध पचवलं मित्रांनो, त्यानंतर टॅरिफ सारखी इतकी भयंकर अशी आर्थिक कोंडी किंवा आर्थिक हल्ला मार्केटनं अजूनपर्यंत पचवलेला आहे. मित्रांनो, याही पलीकडे जर बघायचं झालं तर आज जी ग्लोबली अनिश्चितता आहे ती देखील मार्केट पचवत आहे. तरी देखील पाठीमागच्या एक वर्षामध्ये इतके सारे मार्केटमध्ये इव्हेंट होऊन देखील मार्केट एका रेंजमध्ये स्टेबल असलेलं दिसून येते. मार्केट ह्या रेंजच्या वरती जात नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मित्रांनो, ज्यावेळेला मार्केटमध्ये बिझनेस सायकल चेंज होतं, ज्यावेळेला कंपन्यांचे क्वार्टरली रिझल्ट खराब यायला लागतात, त्या सिनारिओमधून मार्केटला बाहेर येण्यासाठी टाइम लागतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जसं की क्यू वन चे रिझल्ट जर बघितले तर ते इतके म्हणावे असे पॉझिटिव्ह नाहीयेत, क्वार्टरली रिझल्ट खराब येतात. हे क्वार्टरली अर्निंगमध्ये इम्प्रुव्हमेंट व्हायचं असेल तर कमीत कमी दोन ते तीन क्वार्टरचा टाइम लागतो. मला वाटतं की अजून पण मार्केट पुढलं पाच ते सहा महिनं या रेंजमधून बाहेर येईल का न येईल हे सांगणं अवघड आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. आता हा जीएसटी कटमुळे कशा पद्धतीचा मार्केटवरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होतोय, मार्केटमध्ये पाठीमागच्या एक वर्षापासून किंवा पाठीमागच्या एक वर्षापासून ज्या पद्धतीनं गोल्डमध्ये रॅली सुरू आहे ना, हा गोल्डचा चार्ट मित्रांनो तुम्ही थोडा काळजीपूर्वक समजून घ्या. कारण का गोल्डमध्ये ज्या पद्धतीचा जबरदस्त मोमेंटम सुरू आहे, ज्या पद्धतीची रॅली सुरू आहे, ही रॅली जर तुम्हाला कॅप्चर करायची असेल तर गोल्ड ईटीएफ मला वाटतं की त्यासाठी तुमच्यासाठी बेस्ट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मार्केटच्या दृष्टीनं आपल्याला या आठवड्यामध्ये जर ट्रेडचा प्लॅन करायचा असेल, ह्या मार्केटवर काही फार बुलिश व्ह्यू ठेवायचं असेल किंवा मार्केटची पॉसिबल काय डायरेक्शन असू शकते हे जर समजून घ्यायचं असेल तर या ठिकाणी मित्रांनो काही गोष्टी ज्या आहेत तुम्हाला समजावून सांगतो. मित्रांनो, या ठिकाणी मार्केटनं ऑल टाइम हाय तयार केला, भारत पाकिस्तानच्या युद्धाच्या दरम्यान मार्केटने एक लो तयार केला. हे दोन्ही लो जर चेक केले तर ते ऑलमोस्ट सेम असलेले दिसून येतील. ज्यावेळेला सेंट्रल गव्हर्नमेंटचं इलेक्शन झालं, इलेक्शनच्या रिझल्टच्या दिवशी हा मार्केटमध्ये एक पॅनिक लो तयार झाला, तर इथून मार्केट रिकव्हरी करते. आता मित्रांनो, हा पॅटर्न या पद्धतीनं आपल्याला कंटिन्यू होणं अपेक्षित आहे. या लेवलला जर बघितलं तर मार्केट एक बेसचं फॉर्मेशन करते. हायर साईडला पंचवीस हजार दोनशेच्या आसपास मार्केटला एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स असलेला दिसून येतोय. मित्रांनो, मी दोनच दिवसापूर्वी सोशल मीडियावरती एक न्यूज बघितली होती, एक पोस्ट बघितली होती. या ठिकाणी आहेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प मार्केटमध्ये रेजिस्टन्सचं काम करत आहेत आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी जर बघायचं झालं तर पुतीन जे आहेत, जे रशियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत, ते मार्केटमध्ये काय करत आहेत, या ठिकाणी सपोर्टचं काम करत आहेत. हे दोघं जोपर्यंत बाजूला हटत नाहीयेत तोपर्यंत मार्केटमध्ये रॅली येणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि ह्या दोघांच्या सेंटरला आहे इंडिया आणि चायना. ह्या दोघांची पॉलिसी इंडिया आणि चायनाच्या सेंटर भोवती फिरताना तुम्हाला दिसून येते.
ह्या ज्या काही जिओ पॉलिटिकल डेव्हलपमेंट सुरू आहेत ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल, ह्या मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड राहणार असाल आणि ह्या मार्केटमध्ये इन्व्हेस्ट राहून जर तुम्हाला वेल्थ क्रिएट करायचं असेल तर त्यासाठी मला वाटतं की S I P one of the best way आहे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून, इंडेक्स nifty फिफ्टीच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करू शकता एस आय पीच्या माध्यमातून, ज्या ठिकाणी तुम्हाला बारा तेरा टक्के रिटर्न इझिली काय होऊ शकतात, मिळू शकतात. त्यासाठी पॅसिव्ह फंड जे आहेत ते वन ऑफ the best मानले जातात. त्यामध्ये एंजल वनचे पॅसिव्ह फंड अलीकडे येताना दिसून आहेत. या फंडामध्ये तुम्ही जरूर इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन करा. त्याचबरोबर बाकीच्या ए एम सीचे देखील काय आहेत, पॅसिव्ह फंड आहेत, त्यामध्ये देखील इन्व्हेस्टमेंट करू शकता. झिरोदाचे पण बरेच पॅसिव्ह फंड आहेत. जसं की अलीकडे जर बघायचं तर जिओ फायनान्सनं काय केलं, ब्लॅक रॉक ब्लॅक रॉक सोबत त्यांचं एक टायअप केलं आणि त्यातून एक ए एम सी तयार केली. ही ए एम सी देखील सध्याला पॅसिव्ह फंडच मार्केटमध्ये लॉन्च करत असल्याचे दिसून येते. ह्या सर्व इन्व्हेस्टमेंटवरचा तुम्ही वापर प्रॉपर केला पाहिजे, ज्यामुळे नक्की तुमची वेल्थ क्रिएट होण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.